पहिल्यापासूनच म्हण आलेली आहे, आई आहे तर सर्व काही आहे. आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही आहे. तर तसंच माझ्या बाबतीत घडलेलं आहे. तर असं का बोलते त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी तर मस्त मजेत नाहीच आहे. तुम्हाला ह्याच्या आधीचा तुम्ही कोणी ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी व्हिडिओ बघा, कारण असं का बोलते हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा आहे सकाळचं, म्हणजे सकाळी सकाळी मी झोपेतनं उठले होते त्यावेळेस नाही का अथर्वच्या टिफिनसाठी. तर मला ना एकदम असं म्हणजे कामं वगैरे होईना झाले तर दम वगैरे लागतो. तर त्यासाठी काय केलं होतं, गॅस वगैरे खाली घेतला होता, वरी काहीच नव्हतं, म्हणजे उभा राहून वगैरे नाही का, म्हणजे मला कामच होत नाही आहे. तर एकदम पूर्ण मला मी पहिल्या एका व्हिडिओमध्ये सांगितले, मला बेड रेस्ट सांगितलेला आहे 15 ते 20 दिवस म्हणजे नाही का, आणि काळजी पण घ्यायला सांगितलेली आहे. तर मी बसून बसून अथर्वचा टिफिन तयार केलेला आहे आणि अथर्व आणि मी असल्यामुळं थोडंसंच भाजी आणि त्या थोड्याच चपात्या केलेल्या आहेत आणि मी इथं माझ्यासाठी चहा केला होता. तर सगळं झाल्याच्या नंतर म्हणजे आवरून वगैरे झालं, आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर मी बसली होती जेवायला. तर जेव्हा माझी आई होती तेव्हा सगळं मला सकाळचं वेगळं, दुपारी वेगळं, परत 4 वाजता भूक लागली की तेव्हा वेगळं, म्हणजे मला जे काय खायचं आहे ना ते करून घालायची. म्हणून म्हणते आईशिवाय काय खरं नसतं. जेव्हा आपण मुलांना जन्म देतो किंवा जेव्हा आपल्याला मुलं पाहिजे असतात तेव्हा सासरच्यांना सगळ्यांना हौस असते की आपल्याला नातू व्हावा, आपल्याला नात व्हावी किंवा आपल्याला मुलं म्हणजे लेकरं व्हावेत, सगळ्यांना अपेक्षा असतात. पण ज्यावेळेस ना आपल्याला जेव्हा दुःख असतं त्यावेळेस सासरचे कोणीही जवळ येत नाही आहेत किंवा नाही का फक्त वर्ण वर्ण बोलायचं असतं, म्हणजे असा काहीतरी प्रकार असतो. मला काही मी काही जास्त नाही सांगू शकणार आहे. तर माझं दुखत होतं त्याच्यामुळं आई आलेली होती. तर तेव्हाच एक पार्सल आलेलं होतं माझं, कमीत कमी गणपती यायच्या अगोदरपासून दुखत आहे. तर मी गौरायाला जाण्यासाठी मी एक हे पार्सल ऑर्डर केलं होतं, पण नशिबानं मला जाता नाही आलेलं. माझ्याही गौराई असतात गावाकडं. तर हे पार्सल डेकोरेशनसाठी मी घेतलेलं होतं, नेटचं कापड वगैरे, लाईटिंग वगैरे होती आणि त्याला ते शोचं म्हणून एक हिरवं म्हणजे ग्रीन कलरचे पानं वगैरे होते. हे असं पार्सल मला फक्त 100 काहीतरी रुपयाला पडलं आहे, आता काही माझ्या जास्त लक्षात नाही आहे. तर लाईटिंग पण आलेली होती म्हणून मी इथं लाईटिंगसुद्धा चेक करते. तर जेव्हा मी तब्येत माझी बरोबर होती तेव्हा मी सर्व काही करायची, अथर्वला शाळेत वगैरे सोडायची, आणायची. आता मी बस वगैरे लावली अथर्वला, मी सोडायला वगैरे नाही जात आहे. आणि आता आई गेली आहे तर थोडाफार माझ्यावर कामाचा लोड पडलेला आहे. आई गेली आहे आता माझी, काल गेलेली आहे.
तर हा व्हिडिओ जे आहे म्हणजे सगळे जे थोडे थोडे शूट केले होते मी. आणि कारण की म्हणजे मला काय होतं म्हणजे जेव्हा आई होती त्यावेळेस म्हणजे मला उठायचं बसायचं वगैरे काहीच नव्हतं, त्यामुळं मी व्हिडिओ वगैरे शूट करत नव्हते. तर हे माझे थोडे थोडे व्हिडिओ पेंडिंग होते, त्यामुळं मी हे शूट केले होते. तर हे जे मी आधी थोडी बरी होती ना त्यावेळेसचे हे एक दोन म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ आहेत, कारण त्यावेळेस म्हणजे असं ब्लॉग बनवायला घेतला आणि बनवला की परत माझी इच्छाच होत नव्हती असं म्हणजे पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करायचा. तर मग काय करणार, त्यासाठी मग मी काय केलं, आता मग आत्तासुद्धा मला बोलताना दम लागतो आहे. तर मग मी सगळे एकत्र व्हिडिओ केलेत. मग नाही का जसं जमेल तसं मी असंच करणार आहे, थोडं थोडं दिवसाचं शूट करणार आणि 2-3 दिवसाचं एकदाच टाकणार. तर इथं बॉबी वगैरे तयार झाली होती आणि जेवढी खायची एवढीच तळलेली होती, कारण की आता थंडीचे वगैरे म्हणजे पावसाचे दिवस आहे, त्यामुळं सादळून वगैरे जातं. तर चहाचा बी टायमिंग झालेला होता, दिवस मावळलेला होता त्यावेळेसचा होतं, तर चहाही केलेला होता. तर माझं दुखलं की माझ्या आईनं म्हणजे लगेच माझी आई आली होती आणि बाकीच्यांना कोणाला म्हणजे नाही तर जास्त कोणी बहीण वगैरे नाहीतच मला की नाही का आपण हे करायला, आणि भाऊ वगैरे आहेत तर वहिनीला घेऊन जा म्हणतात, पण आई आली होती. तर आता बरं वाटतंय थोडंफार, नाही बरं वाटलं तर आईला अजून परत बोलवावं लागेल. तर इथं बॉबी वगैरे, ह्या बॉबींना तुम्ही काय म्हणताय सांगा. आम्ही पहिलं ना मुरखुलं म्हणायचो, म्हणजे ज्यावेळेस आम्ही शाळेत असायचो त्यावेळेस. तर सगळं झाल्याच्या नंतर मी अथर्वला मारलं होतं, तर तो पप्पांना त्याच्या काय सांगतोय नीट ऐका आणि माझी कंप्लेंट करतोय.
तुझं तोंडच लय चालायलंय, सांगू काय तुला?
व्यवस्थित. हां.
आला मला राग, मी गेलो बाहेर बसलो. बसल्यानंतर लिहितलं, माझं लास्ट चाललं होतं असं पटा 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 झालं, ठेवली बुक बंद, खोलायला लावलं तिनं मला, घेतलं वायर तुक.
कशा पायी?
मी अभ्यास करत बसलो मग गुपचूप म्हणून, काय बोलत लिहिलं नाही म्हणून. आले इथं, इथं हाणलं, बाहेर हाणलं, वायरने हाणलं, चपटा हाणल्या. इथं आल्यावर आईला लागलं, मला लागलं. परत मी तिला विचारलं कुठं आहे का आई, थांब असं गेलं बघितलं बोलतीये का ती, तेव्हा मला झोपलेली दिसली. काकीला म्हणलं काकी बोलतीये का ग, ती म्हणती नाही बोलत नाही बोलत. परत विचारलं बोलतीये का ग ती, नंतर म्हणली हो बोलतीये.
चालूच. मग लागलं नाही का तुला? दाग उठली नाही का? मग कशाला आगाऊपणा करतो? हां?
तिथं लागले.
पाठीत
लागले.
असं आरडत होता का? मग शांत बसायचं, काही करायचंच नाही.
डोक्यात हाणलंय.
हां. गुड झोप होता.
<laughs> ही ही ही. आ, हे ना व्हिडिओ केला.